कोण आहे साजो हे?
बिगुट.
कोण आहे?
बिगुट.
आणि त्या दिवशी तुझ्या अंगावर आलेलं कसं?
पाया इथे पाया गेलं.
हां.
हे बघ, पाया गेलं.
हां, काय केलं त्याने?
इथे पाया.
उडी मारला? मग तो घाबरला?
मी बिगुट दाबाला.
बिगुत घाबरला?
इथे आतमध्ये दाबाला.
घाबरला?
हं.
बिगुत घाबरला का साजो घाबरला?
इथे बिगुट आहे.
हां.
हे कोण आहे?
ते बेडूक आहे बा.
अशी करते बिगुट.
कसं करतं?
कोण करतो?
कसं करतं सांग.
हे कोण करते?
हां, ते काय आहे? बेडूक आहे, बेडूक म्हण.
दाबल्याचे नाही.
नाही घाबरायचं. काय आहे ते बाळ?
चांगला असतो.
चांगला असतो हो. कोण आहे तो?
बिगुट.
बेडूक म्हण.
बिगुट.
बिगूत नाही बा, बेडूक.
हम्म.